श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1881व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण अष्टमी, गुरुवार दिनांक 19 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 18/2/1995, बैठक क्रमांक 181. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1995 मध्ये मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुज, भाग 33. या आजच्या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, गुरुवाणी, अमृतकलश, अमृतकण इत्यादी साहित्य सतत छापतच राहावे लागणार आहे आणि गुरुगौरविकेचेही अनेक भाग निघत राहतील. हे मी दूरदृष्टीने सर्व सांगत आलो आहे. ज्या पद्धतीचे झाड असते त्या पद्धतीचेच फळ मिळत असते. तुम्हीही सदैव सेवा करण्यासाठी जागृत राहा. माझ्या गुरूंनी मला शिष्य करून घेतल्यावर कार्याला लावले व मीही ती गुरु आज्ञा शिरसावंद्य मानून संपूर्ण जीवनभर तेच कार्य करीत आलो आहे. तसे तुम्ही सुद्धा गुरुचरणांची सेवा करणे, त्यांच्या कार्यात सहभागी होणे हे जीवनातील आद्य कर्तव्य समजून कार्य करीत राहा. तुम्हाला त्यामुळे जीवनात कधीही काही कमी पडणार नाही हे ध्यानात पक्के ठेवा. माझे शब्द नेहमी खरेच होतात. माझ्या गुरूंनी जे मला कार्याला निवडले आहे तो त्यांचा विश्वास मी कधीही ढळू देणार नाही. अशी तुम्ही मनाची तयारी करून ह्या कार्यासाठी सदैव तयार राहायला पाहिजे. मी सुद्धा तुम्हा प्रत्येक भक्ताची काळजी घेतच असतो. खूप भक्त अज्ञानाने येथे आल्यावर मला ओळखले का विचारित असतात. तुमचे आणि माझे हे गुरु शिष्यांचे नाते जन्म जन्मांतरीचे असल्यानेच तुम्ही सर्वजण तुमची वेळ झाली माझ्या दर्शनाला येऊ लागून या कार्यात सहभागी होत असता, तेव्हा मी तुम्हाला प्रत्येकाला गेल्या अनेक जन्मांपासून ओळखतो असे म्हटले तर त्यात चुकीचे काहीच नाही. येथे दर्शनाला काही दुसऱ्या गुरूंकडे शिष्यत्व घेतलेली माणसेही येत असतात. त्या सर्वांना मी नित्य मार्गदर्शन करीत आलो आहेच. त्यातील काहींचे गुरु हयात आहेत तर काहींचे हयात नाहीत. परंतु गुरु म्हणजे कोणी व्यक्ती नसल्यानेच व ते एक तत्व असल्याने आम्हाला मार्गदर्शन करावेच लागते.
अशा भक्तांनी येथे आल्यावर केवळ दर्शन घ्यावे व आवश्यक असेल तर मार्गदर्शन घ्यावे, परंतु माझी व त्यांच्या गुरूंची कधीही तुलना करू नये. माझे सोहळे व माझे कार्य याची चर्चा बाहेर कोणीही करू नये. प्रत्येक गुरूंचे कार्य व दर्जा त्याप्रमाणे त्यांचे आचरण असते. तुम्ही कोणीही त्यात पडण्याचे कारण नाही. तो तुमचा विषयच असू शकत नाही. जो कोण येथे दर्शनाला येईल त्याने आमच्या नियमाप्रमाणे वागणे जरुरीचे आहे. मी कोणालाही तुम्हाला पत्र पाठवून दर्शनाला या सांगत नसतो. जी माणसे या शक्तीला आणि व्यक्तीला नावे ठेवतील त्यांना पुढील काळात शासन होईल. तेव्हा तुम्ही माझ्या भक्तांनीही या गोष्टी लक्षात ठेवून नवीन दर्शनार्थी व्यक्तींना सांगणे जरुरीचे आहे. मी येथे दर्शनाला जे येतील त्या सर्वांना दर्शन देतच असतो. दर्शन देणे हे माझे कामच आहे. दर्शन देणे मी कधीही थांबवू शकत नाही. अर्थात दर्शन हे ठराविक वेळातच मिळेल. एकदा दर्शन बंद झाले की मग ते कोणीही येवो, दर्शन त्यांना देऊ शकत नाही. उशिरा आलेल्या व्यक्तींनी नंतर दर्शनाच्या वेळी यावे, हेही सर्व नियम आधीच घातलेले आहेत. मी तुमच्या सर्वांच्यात आहे, पण तुम्ही माझ्यात नाही, हे जे भगवंताने गीतेत सांगितले आहे तशीच अवस्था आता माझी झाली आहे. तुम्ही सर्व माझ्यात गुंतलेले आहात, पण मी मात्र तुमच्या कोणातही गुंतलेलो नाही. हे खरंच आहे. काही वेळा तुम्ही दर्शनाला समोर येताना माझेही भगवंताचे चिंतन चालू असते. त्यावेळी तुम्ही आल्याने माझ्या कार्यात तुमच्या येण्याने अडथळाच निर्माण होत असतो. पण मी या गोष्टी कधीही बोलून दाखवत नसतो. तुम्ही सर्वांनी असेच सेवेत एकाग्र होणे आता जरुरीचे आहे. मी तुमची प्रत्येकाची काळजी घेत असतो, म्हणून तुम्हाला आवश्यक असेल तेव्हा येथे दर्शनास येण्यास भाग पडतो, नाहीतर स्वप्नात येऊन दर्शन देऊन सावध करीत असतो. परंतु असे असूनही मी तुमच्यात कोणाच्यातही गुंतून पडलेलो नाही हे विचार करण्यासारखेच आहे. देवस्थानच्या कार्यातही मी संस्थापक आहे, म्हणूनच केवळ नियंत्रण ठेवण्याचे काम करतो, परंतु प्रत्यक्ष काहीच त्याचे काम पाहत नसतो. सर्व कामे विश्वासू भक्तांच्यावर वाटून टाकल्याने त्यांच्यातही गुंतून घेत नसतो. तुम्हीही हे सर्व लक्षात ठेवा. कुठेही गुंतून राहू नका. गुरुचरणांची सेवा करण्याची संधी मिळाली तर कोणीही सोडू नका. गुरूंचे कार्यात सहभागी होणे, सेवा करणे हे शिष्यांचे कर्तव्यच असते. तुम्ही कोणीही माझे मित्र नाहीत. ईश्वरी शक्तीच्या आज्ञेप्रमाणे सर्व कार्य पूर्ण झाले की मी तुम्हाला काहीही सेवा करण्यासंबंधी आठवणही करणार नाही, कारण त्या काळात ईश्वरी शक्तीच पुढे कार्य चालू ठेवण्यासाठी उत्पन्नाची सोय करीत असते. हा अनुभव इतर तीर्थक्षेत्री येतच असतो.
हल्ली समाजात उपोषण करणारी माणसं खूप दिसून लागली आहेत. ही प्रथा आपल्याकडे पूर्वीच्या ऋषीमुनींपासून चालूच दिसत आहे. पूर्वी ऋषीमुनी हिमालयात तपश्चर्या करायला जात असत. तिथे ते अनेक वर्षानुवर्षे तपश्चर्या करीत असत. त्या काळात ते संपूर्ण काळ उपाशी राहू शकत नसत, म्हणून त्यांनी तेथे अनेक प्रकारची कंदमुळे तशाच काही वनस्पतीही शोधून काढल्या होत्या की त्यांचा रस पिण्याने व इतर कंदमुळे खाल्ल्यानंतर तहान भूक लागत नसे. अन्नावर पोसलेले देह अन्न पाण्याशिवाय राहूच शकत नाही हे शास्त्रच आहे. हिमालयातील ती कंदमुळे खाल्ल्याने व संजीवनी सारख्या वनस्पतींचा रस पिण्याने मनुष्याला एक प्रकारची तृप्ती येई व गुंगी चढत जात असे व त्या गुंगीत माणूस गेला की तहान भूक विसरून जात असे. ऋषीमुनींची त्यामुळे तपश्चर्या दीर्घकाळ चालत असे. हल्ली तर काही ठिकाणी हे जे समुद्रात मोठाले मासे असतात त्यांना पकडून त्यांच्या तोंडातून एक प्रकारचा जो फेस निघत असतो तो काढूनही काही माणसे तो प्राशन करीत असतात. तो फेस प्राशन केल्यानेही मनुष्याला खूप वेळ तहान लागत नाही असे म्हणतात. हे सर्व तुम्हाला माहीत असावे म्हणून सांगत आहे. अनंत काळ तपश्चर्या केल्यानंतर काहींना सिद्धी प्राप्त होत असते. माझ्या बाबतीत मात्र आधी ईश्वर दर्शन व सिद्धी प्राप्त झाली आहे व नंतर 25 वर्षांचा जो गुप्ततेचा काळ होता तोच तपश्चर्याचा काळ होता म्हणायला पाहिजे, कारण भगवंत त्या काळात सतत माझी परीक्षा पाहत होते. तुम्ही सर्व भाग्यवान असल्याने तुम्हाला तपश्चर्या परीक्षा काहीही न देता या ईश्वरी शक्तीच्या सहवासात सहज यायला मिळाले आहे. आता या शक्तीपासून कोणीही दूर जाऊ नका. या जन्मात तुम्हाला या शक्तीचा सहवास मिळाल्याने तुमचे जीवन आता खऱ्या अर्थाने सन्मार्गाला लागले आहे. तुम्हाला सद्गतीचा मार्ग त्यामुळे लाभला आहे. मनुष्याला अनेक जन्मानंतर ज्ञान प्राप्त होत असते व तो मुक्तीकडे जात असतो. आमच्यासारख्या ईश्वरी अनुभूती लाभलेल्या गुरूंच्या सहवासात आल्यानेच सर्वांच्या चिंता जाऊन सर्वांना मनशांती प्राप्त होत असते आणि जीवनात एक प्रकारचा निर्धास्तपणा येऊन आधार लाभत असतो. आमच्या जीवनाचे हेच मुख्य कार्य आहे. हे कार्य करताना तुमच्यासारख्यांना कार्याला लावून पुढे तुम्हाला सद्गतीचाच मार्ग दाखवायचा असतो, हे लक्षात ठेवा. आता कोणीही हे चरण, हा सहवास सोडून जाऊ नका. पूर्ण श्रद्धा ठेवा व गुरूंच्या कार्यात सहभागी व्हा. माझेही आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीमागे त्यासाठी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.